Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिवाळीनिमित्त बोनस व व्यवसायाभिमुख भेटवस्तूंचे वाटप, देवराज उद्योग समूहाचा अनोखा उपक्रम. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. देवराज फूड प्रायव्हेट लिमिटेड व देवराज दूध डेअरी यांच्या वतीने शेतकऱ्यांना दिवाळीनिमित्त बोनस व व्यवसायाभिमुख भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. देवराज उद्योग समूहात काम करणाऱ्या शेकडो कामगारांना बोनस व कपडे दिवाळीनिमित्त भेट देण्यात त्यांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न या उद्योग समूहामार्फत करण्यात आला. यावेळी बोलताना देवराज दूध डेअरीचे चेअरमन तुषारबाबा जाधव यांनी सांगितले की सध्या या डेअरीमध्ये सात ते आठ हजारापर्यंत दूध संकलन होत असून पुढील वर्षापर्यंत वीस हजार संकलन होण्याचा आमचा मानस असून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर कसा मिळेल याकडे लक्ष देणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी माजी उपसभापती देवराज भाऊ जाधव, माजी उपसरपंच अशोक मिसाळ, माजी ग्रामपंचायत सदस्य शंकर मिसाळ, ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट सुभाष भोम, अनिल भोम, हनुमंत राऊत, दादा पाटील, प्रहार संघटनेचे संजय राऊत, सामाजिक कार्यकर्ते जगन्नाथ खराडे, पैलवान संतोष जाधव, विनोद डोंगरे, विजय हेगडे, राजकुमार जठार, ग्रामस्थ तसेच दूध उत्पादक उत्पादन शेतकरी, देवराज उद्योग समूहात काम करणारे कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.